Akuls academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 44,000 प्रश्नसंच. त्याच्यामध्ये पाहणार आहोत आपण गणित, म्हणजे काही कठीण गणित आहेत मागील 10 वर्षामध्ये आलेले, त्या गणिताला आपण कोणत्या सोप्यात सोप्या पद्धतीने टॅकल करता येईल, सोडवता येईल आणि त्याच्यामध्ये कसं आपल्याला लवकरात लवकर त्याचं उत्तर सापडवता येईल हे आपण पाहणार आहोत. तर ते पाहत असताना आधी आपल्याला काही प्रश्न पाहावा लागेल, तर ते प्रश्न पाहू. हे बघा, हा प्रश्न आहे अपूर्णांकाचा. एका अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा 5 ने मोठा आहे. अंश व छेद यांच्यामध्ये प्रत्येकी 4 मिळवल्यास 6/5 हा अपूर्णांक मिळतो. तर तो अपूर्णांक काढा. खूप सोप्या पद्धतीने, याला एक्स वाय ह्या अशा कोणत्याच पद्धतीने जायचं नाही, सरळ सरळ जे आपल्याला ऑप्शन मधून जायचं आहे. ऑप्शन मध्ये दिलेले आहे 26, 21, 11, 6, 55, 49, 12, 7. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, अंश आणि छेद याच्यामध्ये प्रत्येकी 4 मिळवायचा आहे. जर 26 मध्ये जर 4 मिळवला तर 30 होत आहे, 21 मध्ये जर 4 मिळवला तर 25 होत आहे. म्हणजे 26 मध्ये 4 जर मिळवला तर 30 होत आहे आणि 21 मध्ये जर 4 मिळवला तर 25 होत आहे. याचा अर्थ 6 5 6 5 5 5 छक 30 आणि 5 5 25, म्हणजे 6 आणि 5 हा उत्तर आपल्याला दिसत आहे. म्हणजे 6 आणि 5 हा अपूर्णांक मिळतो, तर तो अपूर्णांक काढा तर कोणता आहे तो 6 आणि 5. दुसरा पाहून तसंच होतंय, 11 प्लस 4 जर मिळवला तर किती होत आहे 15 आणि 6 प्लस 4 10, 5 3 15, 5 2 10, हा पूर्णांक येत आहे का नाही. मग 55 आणि 49, 12 आणि 7, त्याच्यामध्ये पण आपण जर करून जर पाहिला तर तो पण अपूर्णांक 6/5 येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला 6/5 हाच त्याचा उत्तर आहे. तसा जर आपण दुसरा जर प्रश्न लागेल, जसा 16 अंश 15 छेद, 16 अंश 15 छेद आणि 9 अंश 8 छेद, इकडे आहे 13 अंश 15 छेद, इकडे आहे 6 अंश 5 छेद. याच्यामध्ये जर यांच्यातला फरक जर पाहिला तर तो फरक आहे 1, याच्यातला फरक आहे 1, याच्यातला फरक आहे 2 आणि याच्यातला फरक आहे 1. मग सर्वात मोठा पूर्णांक पाहायचा आहे तर आपण आधी काय करायचं, सर्वांचा फरक काढायचा. सर्वांना भागाकार जर करत जर गेलो तर भरपूर वेळ होईल, पण सर्वात जर लवकरात लवकर जर उत्तर जर काढायचं असेल, ही समजून सांगत आहे, त्याच्यामुळे थोडासा तुम्हाला इथं वेळ लागत आहे. पण जर तुम्ही जर स्वतः प्रॅक्टिस करून जर सोडवायला जर लागले तर खूप लवकरात लवकर याचा उत्तर मिळते. सर्वात आधी काय करू आपण, फरक काढून किती आहे 1 1 2, इथं 2 आहे, मग ह्या जो फरक आहे यांचा एलसीएम काढायचा आहे. एलसीएम काढायचा म्हणजे हे फरक सर्व सारखे करायचे. जसं हा 2 आहे तर याला पण आपण 2 करू, याला पण एकच आहे, याला पण 2 करू, याला पण 2 करू. किती झाले 2 2 2 आणि 2. हे जे फरक आहेत आणि वरच्या संख्येसोबत काय करून गुणाकार करून, जसा 16 दुने 32, 9 दुने 18, 13 दुने 26 आणि बेछक 12. मग याच्यामध्ये जो सर्वात लहान आहे तो सर्वात मोठा, जो सर्वात लहान तो सर्वात मोठा. मग सर्वात मोठा कोणता आहे? 12. मग या उत्तर कोणता आहे? 4, ऑप्शन 4. समजलं? खूप सोपं आहे. फक्त आपल्याला एक काम पूर्ण करण्यासाठी अनिलला 15 दिवस लागतात, तेच काम सुनील 20 दिवसात पूर्ण करतो. म्हणजे काम तोच आहे पण सुनील 20 दिवसात पूर्ण करताय. दोघांनी मिळून 4 दिवस काम केले तर शिल्लक राहिलेला कामाचा भाग दाखवणारा पर्याय निवडा. म्हणजे कामाचा भाग शिल्लक किती राहत आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. जर अनिल किती म्हणताय, अनिल किती 15 काम आणि सुनील किती 20 काम. याचा एलसीएम जर काढला आपण तर 15 चौ 60 आणि 20 तरी 60, हा झाला त्यांचा काम आणि हा झाला त्यांचा एलसीएम काढायचा आहे. 15 चौ 60 आणि 20 तरी 60, हे दोन्ही मिळून किती काम करतात? 7. एका दिवसामध्ये काम, एक दिवसामध्ये किती काम करतात ते? 7 काम करतात. अशा त्यांना मिळून किती दिवस काम करायचं आहे? 4 दिवस काम करायचं आहे. म्हणजे काम किती निघत आहे त्यांचा? 7 चौ 28. हा 28 काम मिळून करतायत. म्हणजे 28 काम जर ते मिळून जर करत असेल तर 60 या कामामधून एवढे काम मायनस करायचं. 60 कामामधून 28 काम म्हणजे 10तून 8 गेले 2 आणि 5तून 2 गेले 3, म्हणजे 32 काम. म्हणजे 32 काम त्यांचा राहत आहे. मग हा 32 काम, 32 काम आणि त्यांचं पूर्ण टोटल काम किती आहे? 60 काम. याच्यामध्ये जर आपण भाग जर दिलो तर 4 8 32 आणि 15 चौ 60, म्हणजे 4चा जर भाग दिला 4 8 32, 4 1 4 राहते 2, 4 5 20, म्हणजे 8 भागीला 15 हा त्याचा कामचा भाग दाखवणारा आहे. म्हणजे शिल्लक राहिलेला कामाचा भाग किती आहे? 8/15. तसंच आपण दुसऱ्या पाहणार भरल्यानंतर एक टाकी तिच्या क्षमतेच्या 1/3 भरल्यानंतर तिच्यामध्ये 80 लिटर पाणी बसते, तर ती टाकी अर्धी भरल्यानंतर तिच्यामध्ये किती पाणी बसेल? असे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला ऑप्शन मधून सोडवावा लागेल किंवा ऑप्शन मधून सोडवण्यासाठी आपण गोंधळून जातो पेपराच्या टाइम मध्ये. मग ऑप्शन विप्शन न घेता सरळ सरळ त्या प्रश्नाला एक उलट्या पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. जसं एक टाकी तिच्या क्षमतेच्या किती आहे? 1/3 आहे. किती आहे तिच्या? 1/3 आहे आणि तिच्यामध्ये 80 लिटर पाणी बसत आहे. तिच्यामध्ये किती पाणी बसत आहे? 80. म्हणजे एक टाकी तिच्या क्षमतेच्या 1/3 भरल्यानंतर, म्हणजे टाकीच्या 1/3 भरल्यानंतर तिच्यामध्ये 80 लिटर पाणी बसते. म्हणजे हे 80 लिटर जे पाणी आहे, हे 80 लिटर पाणी जर आपण जर गुणाकार जर केलो तर 8 तिरी 24 म्हणजे 240 पाणी.
तर ती टाकी अर्धी भरल्यानंतर तिच्यामध्ये किती पाणी बसेल? मग हे 240 जर आपण एक तृतीयांश पाणी भरल्यानंतर 80 होत आहे, मग एक तृतीयांश भरल्यानंतर जर 80 असेल तर मग त्यात एक तृतीयांश मधून आपण जर 3 आहे तर 3 जर 80 सोबत जर गुणाकार केला तर 240 क्षमतेची ते टाकी असेल. पण आपल्याला प्रश्न काय विचारताय तर ती टाकी अर्धी भरल्यानंतर तिच्यामध्ये किती पाणी बसेल? मग हे 240 जे आहे ते 240 पाणी न असून तिच्या अर्धी आहे. मग 240 ची अर्धी किती आहे? 120. मग हा आपला उत्तर ऑप्शन नंबर फर्स्ट. सोपा आहे. तर विद्यार्थी मित्र हो, हा प्रश्न पाहायला गेला तर थोडासा मला कठीण वाटत असेल, पण तो कठीण नाही. जर तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने जर याला जर समजलो तर हा एकदमच सोपा प्रश्न आहे. जसं दोन संख्यांची बेरीज 32 आहे, म्हणजे अशा कोणत्या तरी दोन संख्या आहे ज्यांची बेरीज 32 आहे. जर त्यापैकी एक संख्येची 4 पट बरोबर 72 असेल, म्हणजे एक अशी संख्या आहे ज्यांची 4 पट केला की ते 72 होते, असल्यास दुसरी संख्या कोणती? मग आपल्याला दुसरी संख्या निवडायची आहे. मग पहिली संख्या आपल्याला माहित पाहिजे त्याच्यासाठी. मग पहिली संख्या कोणती असेल? एका संख्येची 4 पट बरोबर 72, म्हणजे अशी कोणती संख्या आहे जिची पट केल्यानंतर 4 पट केल्यानंतर 72 येईल, म्हणजे ते आहे 18. म्हणजे 18 चौ 72, 18 चौ 72 होत आहे आपल्याला एवढं माहित आहे. जर 18 चौ जर 72 होत असेल म्हणजे एक संख्या भेटलेली आहे, ती एक संख्या कोणती आहे? 18. पण प्रश्न म्हणत आहे की दोन संख्यांची बेरीज 32 आहे, मग 18 मध्ये अशी कोणती संख्या मिसळवायची की ती मिसळल्यानंतर आपल्याला त्यांची बेरीज 32 मिळेल. मग याच्यामधून पाहायचं की 18 प्लस कोणती संख्या मिळवला की 32 येईल. मग 8 मध्ये किती मिळालं तर दोन्ही 8 आणि 18 मध्ये जर आपण 14 जर मिसळवला, स्वाभाविक आहे 8 आणि 4 12, 1 आणि 3 32, म्हणजे 18 आणि 14, म्हणजे पहिली संख्या 18 आहे तर दुसरी संख्या 14. मग उत्तर आहे आपला 14, ऑप्शन नंबर 2. पिंपरी चिंचवड पोलीस 2021 मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. 100 ते 300 पर्यंत 13ने भाग जाणारा संख्या किती? आता 100 ते 300 पर्यंत ज्या संख्या आहेत त्या 13ने भाग जाणाऱ्या अशा किती संख्या आहेत ज्यांच्यामध्ये 13चा भाग जाईल? मग आपण प्रत्येक संख्येला 13ने भाग देऊ का? नाही. मग याच्यासाठी एक सोपी ट्रिक्स आहे. जी पहिली संख्या आणि शेवटची संख्या ज्या दोन संख्येने जर आपण 13ने जर भाग देत असेल तर टोटल संख्या किती आहे 13ने भाग जाणार आहे हे आपल्याला माहित होते. म्हणजे त्या दोन संख्येमधला फरक पाहायचा आपल्याला. जसं 100 भागीला 13 आणि 300 भागीला 13 या दोघांचा भागाकार करून टाकायचा. 13 7 91, 13 7 91 आणि 13 1 13, 13 दुने 26, 26 4 13 तेरी 39 म्हणजे 23. या दोन संख्येमधला फरक पाहायचा आपल्याला.
23 आणि 7 या दोन संख्येमध्ये किती फरक आहे? 13तून 7 गेले 6 आणि एकाशी 1 म्हणजे 16. 16चा फरक आहे. कितीचा फरक आहे? 16चा फरक. म्हणजे हा उत्तर आपला 16. म्हणजे असे 16 संख्या आहेत ज्यांच्यामध्ये 13चा भाग जातो. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हा आपला उत्तर आहे. ठीक आहे. तर हा प्रश्न खूप सोपा आहे, पाहासाठी जरी कठीण असेल तरी. जसं 216 वर्गमुळात 343 25 16 81 27 784 दिसत आहे. तर आपण याचा आधी सर्वात आधी काय करावं लागेल आपल्याला, याचं घनमूळ काढावं लागेल, वर्गमूळ काढावं लागेल. म्हणजे कोणत्या वर्गात आहे, कोणत्या याच्यामध्ये आहे ते आपल्याला पाहावं लागेल. याच्या आधी अगोदर मित्रांनो, जर आपल्याला असेच पद्धतीचे जर प्रश्न जर सविस्तर आणि भरपूर जर प्रश्नाचा जर सराव जर करायचा असेल तर YouTube चॅनलवर जाऊन Akuls academy याला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा चॅनल पोहोचवा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येईल आणि आपल्याला जास्तीत जास्त जर सबस्क्राईब जर वाढत गेले की मला पण जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याची थोडीशी जिद्द, आवड आणि थोडीशी प्रेरणा मिळेल. तर 216 343, 216 हा कितीचा वर्ग आहे? 6चा वर्ग आहे. 216 कितीचा वर्ग आहे? 6चा वर्ग. सॉरी, 216 हा कितीचा वर्गमूळ आहे? 6चा. 343 7चा वर्गमूळ आहे. त्याच्यानंतर वजाबाकी वर्गमुळातून काढा, 25 हा 5चा, 16 हा 4चा. हा भागाकार आहे, त्याला भागाकार लिहा. तो 9चा वर्गमूळ आहे आणि 784 हा 28चा. याला जर आपण सोडवायला जर गेलो तुम्हाला माहित आहे की याचा तिरपा गुणाकार करायचा. 6 चौ 24, 7 5 35, 7 चौ 28. याला जर सोडवायला गेला तर 24 मधून 35 गेले, 4तून 5, 5तून 4 गेला 1 आणि 3तून 2 गेला 1. पण 24 मधून 35 जात नाही, त्याच्यामुळे वजा 11 आणि भागिले 28. हा भागाकार याला जर आपण नंतर जर व्यस्त जर केला तर हा कशामध्ये व्यस्त होत असते? गुणाकारामध्ये. वर 28 आणि खाली 9. याच्यामध्ये जर पाहिला गुणाकारामध्ये आपण कटकुट करू शकतो, म्हणजे 28 कटला आणि 28 कटला, राहिला किती? 11 भागीला 9. पण कसा आहे तो? वजा आहे, म्हणजे पुन्हा 11 भागीला 9. हा आपला आन्सर, ऑप्शन नंबर 2 हा आपला आन्सर आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की त्यांनी Akul academy YouTube channel free content मध्ये जाऊन चॅनलला सबस्क्राईब करावं व आपल्याला जर सर्व विषयाचे जर मार्गदर्शन आणि सर्व विषयाचे जर सोप्या सोप्या पद्धतीने जर कंटेंट जर पाहिजे जर असेल तर अवश्य आपले मित्र आपल्या ग्रुपवर शेअर करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब मिळवून देण्याचा प्रयत्न करा. असेच भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे आणि सोप्या पद्धतीचे आपल्याला कंटेंट मिळत राहील याची मी तुम्हाला आश्वासन देतो. सोप्यात सोप्या पद्धतीने आणि चांगल्यात चांगला जर कंटेंट जर पाहायचा जर असेल किंवा जर तुम्हाला जर मिळवायचं जर असेल तर आपण Akuls academy YouTube channel वर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करावं व आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणीपर्यंत तो चॅनल पोहोचवावं आणि त्याला जास्तीत जास्त शेअर करावं. या कारणाने मला जास्तीत जास्त यूट्यूबचे व्हिडिओ फ्री कंटेंट बनवायला आवडेल आणि ते प्रेरणा मिळेल तुमच्या त्या सबस्क्राईबमुळे. आणि आपल्याला जर जास्तीत जास्त जर कंटेंट जर पाहायचं असेल तर अकुल्स अकॅडमीला जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच रिक्वेस्ट करते. धन्यवाद.